दर्शक हो नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वीर धरणामधून आणि उजनी धरणामधून जो काही विसर्ग सोडला जातोय तो विसर्ग सध्या आता पंढरपूर येथील भीमा नदीच्या पात्रामध्ये आलेला दिसून येतोय. आणि पंढरपूरमधील जो काय जुना दगडी पूल आहे तो दगडी पूल आता पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की भीमा नदीचे पात्र इथे विस्तीर्ण झालं आहे. या ठिकाणी माझ्या पलीकडच्या बाजूला बघितलं तर वाळवंटामधील जे काही मंदिर आहे त्या मंदिराला या पुराच्या पाण्यानं या ठिकाणी वेढा दिलेला दिसून येतोय. आज सकाळी 10 वाजताची अपडेट आपण पाहिली तर आज सकाळी 10 वाजता उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये वाढ करण्यात आली असून तो विसर्ग आता जवळपास 40,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. आणि त्याच पद्धतीनं निराखोऱ्यामध्ये जो काही दमदार पाऊस झाला आहे त्याचा परिणाम म्हणून वीर धरणामधून 11 वाजता जवळपास जो विसर्ग सोडला जातो त्यामध्ये वाढ करण्यात येऊन तो विसर्ग हा जवळपास 15,000 क्युसेक्स इतका विसर्ग होतोय. वीर धरण आणि उजनी धरणामधून संगममार्गे जर आपण पाहायला गेलं तर भीमा नदीमध्ये जवळपास 50 ते 55 हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी दिसून येतोय. आपण पाहू शकतो या ठिकाणी आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला आहे. मात्र या ठिकाणी वाळवंटामध्ये भाविकांची खूप मोठी गर्दी आहे. नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी सूचना दिली आहे की कोणीही नदीपात्रामध्ये जाऊ नये, मात्र भाविक त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतात असं चित्र या ठिकाणी दिसून येते. आणि पंढरपूरमधील जो काही पूल आहे जुना दगडी पूल, तो जुना दगडी पूल हा पाण्याखाली जायला एकंदरीत चित्र दिसते. एकंदरीत आणखीन थोड्या वेळानं पाहायला गेलं तर या पुलावरती 3 ते 4 फूट पाणी येण्याची शक्यता आहे. उजनी धरणातून जो काही विसर्ग दौंडची आवक येते ती दौंडची आवक सकाळच्या 6च्या अपडेटनुसार ती दौंडची आवक साधारण 12,000 क्युसेस इतकी होती. मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये सातत्यानं वाढ करण्यात येते आहे. आणि आज सकाळी ती 10 वाजता सकाळची 35,000ची विसर्ग होता जो रात्री 11 वाजता केला होता तो विसर्ग वाढवून तो आता विसर्ग 40,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं 1,600 क्युसेक विसर्ग आहे तो वीज निर्मितीसाठी आहे आणि त्याच पद्धतीनं कॅनॉलसाठी आणि बोगद्यासाठी सुद्धा उजनी धरणातून हा विसर्ग सुरू आहे. आणि उजनी धरणाची टक्केवारी पाहायला गेलं तर उजनी धरणाची टक्केवारी ही 34.50% आसपास आहे. म्हणजे साधारण 34 ते 75% दरम्यान उजनी धरणाची टक्केवारी या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे उजनी धरणाच्या काय अपडेट आहेत ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही आमच्या उजनी अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परिवर्तन न्यूजसाठी बालाजी फुगारे, पंढरपूर.